नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, नाशिक जिल्हा तलाठी नियुक्ती संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये नियुक्ती संदर्भात तलाठी या पदाकरिता काय अपडेट सांगण्यात आलेली आहे नाशिक जिल्ह्याकरिता, हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा, अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या दोन अपडेट जे आहेत या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. ओके, सो तर पहा या ठिकाणी दिसेल तलाठी पदभरती सन दोन हजार तेवीस अंतर्गत निवडीसाठी प्रतीक्षा यादीतून शिफारस केलेल्या सामाजिक प्रवर्गनिहाय उमेदवारांची यादी. यामध्ये अनुसूचित क्षेत्राबाहेरील उमेदवारांकरिता या ठिकाणी यादी जी आहे ते निवड यादी जी आहे ते प्रतीक्षा यादीमधून सिलेक्ट करून निवड यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये डेट पाहू शकता चार दोन दोन हजार पंचवीस आहे आणि शेवटची तारीख या ठिकाणी दे देण्यात आलेली आहे एकवीस दोन दोन हजार पंचवीस, म्हणजे एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही लास्ट डेट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. यामध्ये प्रवर्गनिहाय सामाजिक प्रवर्गनिहाय उमेदवारांच्या नावाची यादी जी आहे ते निवड यादी प्रतीक्षा यादीमधून सिलेक्ट करून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसेच अनुसूचित क्षेत्रातील निवड करण्याकरिता प्रतीक्षा यादीमधून शिफारस केलेल्या उमेदवारांच्या नावाची यादी देखील या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या दोन याद्या तुमच्यापैकी उमेदवारांनी पाहिलेली नसेल तर पाहून घ्यायचं आहे. तर पहा, या महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी आलेल्या होत्या त्या मी तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहे. आपण पी डी एफ डाउनलोड करून घेऊया, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला अधिक माहिती पाहावयास भेटेल. तर पहा, जिल्हा निवड समिती जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक यांच्यामार्फत तलाठी सरळसेवा पदभरती सन दोन हजार तेवीसमध्ये अनुसूचित क्षेत्राबाहेरील उमेदवारांच्या या ठिकाणी यादी जी आहे ते प्रसिद्ध आहे. निवड करण्याकरिता प्रतीक्षा यादीमधून शिफारस केलेल्या सामाजिक प्रवर्गनिहाय उमेदवारांच्या नावाची निवड यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता यामध्ये तुम्हाला चेक करायचं आहे तुमच्या प्रतीक्षा यादी क्रमांक, वेटिंग लिस्ट जे काही नंबर आहे तो नंबर आहे आणि तसेच परीक्षा नोंदणी क्रमांक, उमेदवारांचे नाव, तसेच त्यांचे जन्मदिनांक, मूळ प्रवर्ग आणि त्यांना मिळालेले एकूण सामान्यीकृत गुण म्हणजेच काय नॉर्मलायझेशन, आफ्टर नॉर्मलायझेशन तुमचे किती गुण तुम्हाला मिळालेले आहेत ते तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी शो होत आहे. ठीक आहे, तर पहा, आणि जे काही पॅरलल सामाजिक समांतर आरक्षण आहे ते आरक्षण कोणतं तुम्हाला लागू झालेलं आहे ते देखील या ठिकाणी तुम्हाला शो होत आहे. ठीक आहे, तर पहा, अशा प्रकारची ही यादी जी आहे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, अनुसूचित क्षेत्राबाहेरील यादी. ओके, सो उमेदवारांनी सादर केलेली माहिती चुकीची किंवा खोटी आढळल्यास अगर समांतर आरक्षणाबाबतचे प्रमाणपत्र संबंधित सक्षम अधिकारी यांची यांनी अवैध किंवा बाद ठरवल्यास तसेच वैद्यकीय तपासणी अहवालानुसार अपात्र ठरवल्यास संबंधित उमेदवारांचे नाव वरील निवड यादीमधून कमी करण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता काय होणार आहे पहा विद्यार्थी मित्रांनो, आता ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी जॉईनिंगसाठी जाताल त्यावेळेस तुमची या ठिकाणी मेडिकल होईल, तसंच तुमचे जे काही डॉक्युमेंट आहेत परत एकदा रिव्हेरीफाय केले जातील तत्सम जे काही कार्यालय आहे त्या ठिकाणी आणि नंतरच तुम्हाला या ठिकाणी जर तुम्ही त्या पदांकरिता फिट असाल तर तुम्हाला जॉईनिंगचे लेटर देखील या ठिकाणी देण्यात येणार आहे. ठीक आहे, तर पहा ह्या महत्त्वपूर्ण अपडेट जे आहे ते तलाठी नियुक्ती संदर्भाच्या या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे नाशिक जिल्ह्याकरिता. ओके, अनुसूचित क्षेत्रातील निवड करण्याकरिता देखील या ठिकाणी प्रतीक्षा यादीमधून शिफारस केलेल्या उमेदवारांच्या नावाची यादी देखील या ठिकाणी आहे. या दोन याद्या तुम्हाला चेक करायचं आहे. इतर इतरही जिल्ह्याचे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो अपडेट आलेले आहेत, ते तुम्ही तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अप्लाय केले असेल त्या जिल्ह्याची अधिकृत वेबसाईट तुम्हाला चेक करायचं आहे आणि त्यावरती भरती प्रक्रिया रिक्रुटमेंट प्रोसेसवरती तुम्हाला जायचं आहे आणि त्यावरती जे काही अपडेट आहेत आतापर्यंतच्या तलाठी पदभरती संदर्भाच्या त्या तुम्हाला मिळून जाईल. ओके, सो माहिती समजलेली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे आणि या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कमेंट्स करून विचारायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.